राज्यात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि राज्यातील राजकीय पक्षांचे जागा वाटपांवरून अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले. याचाच मोठा फटका बसला तो काँग्रेसला. congress नेते आणि माजी खासदार Milind Deora यांनी पक्षाची पंचावन्न वर्षांची साथ सोडत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत प्रवेश केला. त्यामुळे अर्थात काँग्रेसला हा मोठा धक्का मिळाला. पण याचा फटका काँग्रेसला आणि खास करून दक्षिण मुंबईच्या काँग्रेसला कसा बसला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर Milind Deora यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानं पहिला फटका बसला तो दक्षिण मुंबईत. कारण Milind Deora एकट्यानं काँग्रेसला सोडून गेले नाही, तर आपल्यासोबत congress पदाधिकारी, काही नगरसेवक आणि अनेक उद्योगपतींसह शिवसेनेमध्ये गेले. त्यामुळे देवरांची साथ सोडणं पक्षाला चांगलंच महागात पडले. दक्षिण मुंबई हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय तो देवरा कुटुंबामुळेच. Milind Deora यांचे वडील मुरली देवरा हे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष बनले. ते बावीस वर्ष म्हणजेच दोन हजार तेवीस सालापर्यंत त्यांनी दक्षिण मुंबईचा कारभार पाहिला. याच मतदारसंघातून ते चार वेळा खासदार म्हणून निवडून आले. मुरली देवरा केंद्र सरकारमध्ये मंत्री देखील होते. त्यामुळे देवरा कुटुंबाचा तिथे चांगला जम बसला. एवढंच नाही, Milind Deora सुद्धा याच दक्षिण मुंबईतून दोन वेळा खासदार राहिलेत. मुंबई शहरातही त्यांचा चांगला प्रभाव होता. सर्वात तरुण खासदार अशी त्यांची ओळख आहे. तसेच राहुल गांधींच्या खास व्यक्तींपैकी ते एक मानले जात होते. आता मिलिंद देवरांनी साथ सोडल्यानं पक्षाला एक प्रकारे दक्षिण मुंबईची हक्काची जागा गमवावी लागली आहे. मिलिंद देवरानंतर दक्षिण मुंबईत लॉंग टर्मसाठी काँग्रेसकडे कुठलाही चेहरा उरलेला नाहीये. जसं की याआधी सांगितलं की दक्षिण मुंबईवर देवरा कुटुंबाची चांगलीच पकड होती. काँग्रेससोबत इतर पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांसोबतही त्यांचे चांगले संबंध होते. पण आता मिलिंद देवरांनी हात सोडल्यानं पक्षाला मोठा फटका बसलाय आणि तोही लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर. म्हणजे तात्पुरता विचार न करता लॉंग टर्मसाठी विचार केला तर आता जरी महाविकास आघाडीचं असं ठरलं असलं की आपला मतदारसंघ पक्षाने टिकवून ठेवणं, त्यामुळे अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील दक्षिण मुंबईसाठी. पण राजकीय घडामोडीत ही आघाडी कुठपर्यंत राहील हे सांगता येत नाही आणि तशी जर वेळ आली तर काँग्रेसला आपला मतदारसंघ मिळवण्यासाठी कोणताही नवा चेहरा नाहीये. त्यामुळे काँग्रेसला अर्थातच नव्या चेहऱ्यासाठी तडजोड करावी लागणार आहे. congress पक्षाच्या फंडिंगसाठी मोठी अडचण. दक्षिण मुंबई हा सगळ्यात श्रीमंत मतदारसंघ आणि Milind Deora हे राजकारणासोबतच बिझनेस लॉबीतलं मोठं नाव. एवढंच नाही, ते पक्षातले खजिनदारही होते. पक्षाच्या फंडिंगमध्ये त्यांचा मोठा वाटा होता आणि बिझनेस लॉबीत नाव असल्यानं अनेक बडे उद्योगपती त्यांच्या ओळखीनं पक्षासाठी फंडिंग करायचे. एवढंच काय, भारताच्या सगळ्यात श्रीमंत घराणं असलेलं अंबानी जे राजकारणामध्ये फारसे पडत नाही, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांनी देवरा यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे देवरांच्या जाण्यानं काँग्रेसला आर्थिक फटका देखील बसलाय. गुजराती आणि राजस्थानी मतदार हातातून गेले. दक्षिण मुंबईत मराठीसोबतच गुजराती आणि राजस्थानी समुदाय मोठ्या प्रमाणावर राहतो आणि देवरा कुटुंब हे मूळचं राजस्थानचं. त्यामुळे काँग्रेसला मराठी मतांसोबतच गुजराती आणि राजस्थानी मतदारांचा मोठा फायदा व्हायचा. पण आता देवरांच्या या निर्णयामुळे गुजराती आणि राजस्थानी मतदार काँग्रेसच्या हातातून गेलाय. पण हा याचा फायदा मात्र शिंदे गटाला पुरेपूर झालाय. युवा चेहरा गेला आणि विश्वासार्हतेवर सवाल.
काँग्रेसचा युवा चेहरा गेला, ज्याचं घराणं पंचावन्न वर्ष पक्षासोबतच एकनिष्ठतेनं होतं, ज्या माणसाला राहुल गांधींच्या टीममधला एक म्हणून संबोधलं जायचं, त्यानं पक्ष सोडल्यानं congress पक्षाच्या आत्ताच्या कार्यप्रणालीवर पुन्हा एकदा सवाल उपस्थित होत आहेत. कारण Milind Deora, ज्योतिरादित्य शिंदे, सचिन पायलट यांना राहुल गांधींची त्रिमूर्ती मानलं जायचं. त्यातल्या त्या ज्योतिरादित्य शिंदेंनी सर्वात आधी राहुल गांधींची आणि congress पक्षाची साथ सोडली. आता मिलिंद देवरांनीही पक्षातील नेतृत्वावर आणि पक्षाच्या कार्यप्रणालीवर सवाल उपस्थित केले. त्यामुळे आपल्याला संयुक्त कोशागार केलं असलं तरी बाजूला सारली गेल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे एकीकडे भारत जोडो यात्रा करणारे राहुल गांधी यांची जवळची माणसं टिकवण्यात अपयशी होत आहेत असल्याची टीका देखील केली जाते आणि याचा पुन्हा एकदा काँग्रेसला फटका बसलाय आणि यासोबतच काँग्रेसच्या प्रतिमेवर परिणाम होताना यामुळे पाहायला मिळतोय. पण मिलिंद देवरांच्या शिवसेनेतील एंट्रीमुळे भाजपला सुद्धा तितकाच मोठा फटका बसलाय. कारण आधी सांगितलं त्यानुसार दक्षिण मुंबई हा हाय प्रोफाईल मतदारसंघ आणि या मतदारसंघावर भाजपनं देखील दावा केला होता. भाजपबाबत सांगायचं झालं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या रडारवर आल्यानं मागील काही वर्षांपासून चांगले चर्चेत होते, ते नार्वेकरही याच दक्षिण मुंबईतून येतात आणि ते सुद्धा याच जागेवर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर सध्याचे मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनीही दक्षिण मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. याशिवाय ठाकरे गटातील एक वरिष्ठ नेत्याला भाजपात येण्याचा प्रयत्न देखील सुरू असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे शिंदेसाठी जसे उमेदवार नाही असं चित्र आहे, तिथे भाजपच्या गटात दोन संभाव्य उमेदवारांची चर्चा आधीपासून आहे. यासाठी शिंदेंनी सुद्धा शिवसेनेचा निकाल राहुल नार्वेकरांकडून आपल्या बाजूने लागण्या लागूपर्यंत देवरांचा पक्षप्रवेश करून घेतला नाही आणि नार्वेकरांचा एक प्रकारे गेम केला आणि मिलिंद देवरांसाठी शिंदे गट दक्षिण मुंबईत आग्रही राहिला तर भाजप कदाचित ही जागा सोडू शकतो असंही बोललं जातंय. त्यामुळे सर्वात शेवटी सांगायचं झालं तर मूळ congress असलेल्या देवरांकडून शिवसेना भाजपात भांडण लागणार एवढं मात्र नक्की. तरी दक्षिण मुंबईतील या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.